कुठलाही डॉक्टर अगोदर इलाज करताना काय करतो? पहिले तपासण्या करतो. आम्ही तपासणी करतो, इग्निशनला सगळ्या लाईट आल्या. आता ही इमोची लाईट गेली नाही गेली, मग त्याचं काही कारण नाही आहे. गाडी स्टार्ट झाली, लाईट गेली पाहिजे, बरोबर ना? पण गाडी तरीही बंद पडते. का बंद पडते? कधीकधी स्कॅनरपेक्षा माणूस भारी असतो. आणि हा माझा माणूस नाही आसिफ, एक नंबर आहे. दाखवतो तुम्हाला का ते. आमच्या धंद्यामध्ये आणि बिझनेसमध्ये डोकं फिरवणारे फॉल्ट सापडतात. आता बघा, ही गाडी आली होती डोंबिवलीहून, परब फॅमिली आहे, चालली कणकवलीला. आता गाडी चालू केल्या, सगळं काय आहे, स्कॅनर लावला, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण गाडी बंद पडली. दोन वेळा गाडी बंद पडली. आपल्याकडे आली, आपण गाडी चालू केली. प्रॉब्लेम कुठं आहे? तुमचं डोकं फिरल ऐकून की प्रॉब्लेम काय झाला. कारण जर इलेक्ट्रॉनिक मॉड्यूलमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर लाईट दाखवते, इमोमध्ये प्रॉब्लेम असेल तर लाईट दाखवते, ई सी एममध्ये प्रॉब्लेम असेल तरीही लाईट दाखवते. प्रॉब्लेम कुठे निघाला माहिती तुम्हाला? बघा, थोडंसं विचार करा. आमच्या बिझनेसमध्ये कुठेही प्रॉब्लेम सापडू शकतो. आसिफने प्रॉब्लेम शोधला आणि काय प्रॉब्लेम आहे नक्की बघा, पुढे तुम्हाला कळेल. परत फॅमिली डोंबिवलीतून निघाली, पनवेलला गाडी बंद पडली. तिथल्या मेकॅनिकनं सांगितलं अर्थिंगचा प्रॉब्लेम आहे. तो त्याच्या जागेवर बरोबर आहे, कारण स्कॅनर लावला, सगळं चेक केलं, सगळं व्यवस्थित आहे, पण गाडी बंद पडते. काय प्रॉब्लेम आहे नक्की बघा. C N G car जी आहेत ना मारुतीच्या, मारुतीच्या असू दे कुठल्याही असू दे, त्यांनी ह्या टोपणामध्ये जिथं आपण फिल करतो पेट्रोल आणि सी एन जी, एक सेन्सर दिला आहे. तो जर गंजला, काहीतरी काम करतो, काहीतरी करत नाही. जर तो सेन्सर काम केलं नाही तर गाडी बंद पडते, चालू होत नाही. आता आसिफ भाईनं माझ्या शोधून काढला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. झालं, विषय संपला. म्हणजे कधी कधी डोकं बधीर होईल असे प्रॉब्लेम गाडीमध्ये येतात आणि स्कॅनरलाही सापडत नाहीत. त्यामुळे टेक्नॉलॉजीपेक्षा मानवाचा मेंदू सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचा आहे.